जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे.
मी विलास पाटील, विलास पाटील अँड असोसिएट्सचे डायरेक्टर.
ठीक आहे. सर, आपल्या देखरेखमध्ये पूर्ण अमृत टूचं त्या ठिकाणी काम चालू आहे.
हो.
आपण नुकतं मंत्री साहेबांसोबत पाहणी केली आपण. साधारण कसं आता हे पुढचं काम असेल आपलं हे, कारण दीड दीड महिन्याच पावसाला आता राहिलेलं आहे.
हो, आता काय, आम्हाला टॉप प्रायोरिटीवरती हेडवर्क्स, म्हणजे जे आपलं नदीवरचं काम आहे, ते घेणं जरुरीचं होतं. तर आता आमचं जवळपास खोदकाम, इंटेक वेल, कनेक्टिंग मेन आणि जॅकवेलचं पूर्ण झालेलं आहे आणि आता आम्हाला 24 तासाचं वर्किंगचं प्लॅनिंग करून, अगदी डे अँड नाईट प्लॅन करून पावसाळ्याच्या आधी अगदी सेफ लेवलला येणं जरुरी आहे. त्या दृष्टीने आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. तशी आमची सगळी मशिनरी मोबिलाईज केलेली आहे आणि आता RCC designs पण मंजूर झालेलं आहे. तर निश्चित आम्हाला खात्री आहे की आम्ही पावसाळ्याच्या आधी एका सेफ लेवलला येऊन जाऊ. आणि अमृत टू योजनेचा महत्त्वाचा भाग म्हणजे हा हेडवर्क्सच असतो. बाकी पाईपलाईन वगैरे इतर कामे जे आहे, अनुषंगिक कामं आहे, ते पावसाळ्यातही आपण करता येतात, परंतु पावसाळ्याच्या आधी हे काम करणं जरुरी आहे. त्याप्रमाणे आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे.
सर, कुठपर्यंत हे काम पूर्ण होईल? पूर्ण काम कुठपर्यंत होईल अमृत टूचं साधारण?
पूर्ण कामाला साधारण 24 महिने तरी लागतील कंप्लीट व्हायला.
आणि आणि
सगळं. कारण अमृत 1 आणि अमृत 2 या दोघांचं आम्हाला म्हणजे कनेक्शन्स करायचे आहेत. ते सगळं फील्डवर्क जरा थोडंसं व्हॉल्युमेट्रिक आहे.
अच्छा, मंत्री महोदय बोलले की एक वर्ष काय असं दीड वर्ष नागरिकांना पाणी मिळेल.
हां हां
आपण काय सांगाल?
नाही, 1.5 वर्षात निश्चित पाणी मिळेल आणि पुढचे जे 6 महिने राहील त्याच्यामध्ये काही डिफेक्ट्स असतील, काय असतील, ते आपल्याला काढायला लागतील. त्यामुळे 24 महिन्यामध्ये कम्प्लिटली योजना कंप्लीट होईल.
पाण्याबद्दल, हा, आता पाण्याची पातळी सध्या घटलेली आहे.
हो.
पुढे काय सांगाल पाण्यासंदर्भात?
नाही, आता कसं आहे, आपण जे उन्हाळ्यामध्ये सगळ्यात कमीत कमी जी लेवल असते पाण्याची, ती लेवल आपण टॅप करतोय. म्हणजे जे शेळगाव बॅरेजचं जे सील आहे, त्या सीलला जे वॉटर आहे, म्हणजे ते वॉटर आपण टॅप करतो. याच्यानंतर पाण्याची पातळी खाली जाणारच नाही. त्याच्यामुळे ॲश्युअर्ड वॉटर सप्लाय आपल्याला 24 तास मिळणार आहे.
जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे.
हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.